आणि आता बातमी आहे बेपत्ता अशोक धोडी यांच्या संदर्भात. अशोक धोडी अपहरणाचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या हाती लागलेला आहे. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी अशोक धोडी यांचा अपहरण पूर्वीचा आणखी एक सीसीटीव्ही व्हिडिओ Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या हाती लागलाय. मीरा रोड येथून घराकडे निघताना अशोक धोडी यांचा इमारतीतून निघतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. मीरा रोड साईबाबा नगर श्रीनगर येथील दुपारी 1 वाजताच्या सुमाराचा हा एक सीसीटीव्ही सापडलेला आहे. तर घरगुती कामासाठी मीरा रोड येथे गेलेल्या धोडींचं घरी येताना अपहरण झाल्याचं समजतंय. 20 तारखेपासून हे धोडी बेपत्ता आहे. त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी ड्रोनचाही वापर केलेला आहे. चौघे संशयित सध्या ताब्यात आहेत, त्यांची कसून चौकशी केली जाते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, या संदर्भातला अधिकचा तपशील, तपास कुठवर आलाय?
हो, नक्कीच. 20 तारखेपासून बेपत्ता असलेला अशोक धोडी यांचा जो अपहरण पूर्वीचा जो सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो समोर आलेला आहे जय महाराष्ट्राच्या हाती.
जी
मीरा रोड येथील घराकडे मीरा रोड येथून डहाणू येथील घराकडे निघताना अशोक धोडी यांचा इमारतीतून जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो समोर आला आहे. मीरा रोड येथील साईबाबा नगर श्रीनगर येथील दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो समोर आलेला आहे.
जी
यामध्ये प्रज्ञा 4 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप 9 आरोपी आहेत ते फरार आहेत यातील.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.